श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. बंधू भगिनींनो, आज आपण चर्चा करणार आहोत वृश्चिक राशी 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी कसे जाणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या राशीचे लोक तीव्र भावना, दृढ निश्चय, गूढ स्वभाव आणि मजबूत अंतर्ज्ञानासाठी ओळखले जातात. त्यांच्यावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो आणि ते खूप मेहनती व समर्पित स्वभावाचे असतात. 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी गोल्डन इयर ठरू शकते, जिथे सुख, समाधान आणि यश मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या 2026 आनंदाची भेट घेऊन येणार आहे. 5 मोठ्या घटना होणार आहेत वृश्चिक राशीवाल्यांच्या आयुष्यात. नशिबाची गती जोरात फिरणार आहे. कोर्ट कचेरीत यश मिळणार आहे. शत्रू टिकणार नाहीत. मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी 2026 कसे जाणार आहे? कोणते ग्रह तुमचं भलं करतील? कुठे तुम्हाला सावध राहणं गरजेचं आहे? प्रेम जीवनापासून ते करिअरपर्यंत कसे परिणाम होणार आहेत? सगळं तपशील ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वृश्चिक राशीच्या सगळ्या राशींपैकी सगळ्यात धाडसी राशी म्हणजे गंभीर मानलं जातं वृश्चिक राशीला. वृश्चिक राशीचे लोक थोडे जिद्दी स्वभावाचे असतात आणि ते जलतत्वाची राशी आहे. त्यामुळे मंगळस्वामी असल्यामुळे ती फार साहसी असतात, ऊर्जावान असतात आणि 2026 हे वृश्चिक राशीवाल्यांसाठी अनेक क्षेत्रामध्ये धमाल करणारं वर्ष ठरणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक वळणं येणार आहेत. मला सांगायचं आहे की या वर्षी म्हणजे 2026मध्ये फक्त शनीच असा ग्रह आहे जो आपली चाल बदलणार नाही. उरलेले 8 ग्रह वेळोवेळी आपली राशी बदलणार आहेत. राहू आणि केतू 2026मध्ये जवळजवळ संपूर्ण वर्ष त्यांच्या राशीमध्ये राहतील, पण 5 डिसेंबरला 2026 रोजी या दोन्ही ग्रहांची राशी बदलणार आहे. राहू कुंभ राशीतून निघून मकर राशीमध्ये येईल. केतू सिंह राशीतून निघून कर्क राशीत येणार आहे. कारण हे दोन्ही ग्रह एका राशीमध्ये 11.5 महिने राहणार आहेत. देवगुरु बृहस्पती एका राशीतून एक वर्ष राहतो आणि 2026मध्ये 2 जूनपर्यंत तो मिथुन राशीतच राहणार आहे. मग 2 जूनला त्याच राशी बदलून कर्क राशीमध्ये जाणार आणि त्याची उच्च राशी आहे. 2026मध्ये शुक्र आणि बुध 111 वेळा आपली राशी परिवर्तन करणार. मंगळ 8 वेळा राशी बदलेल आणि सूर्य प्रत्येक महिन्याला राशी बदलतो. चंद्र प्रत्येक 2 ते 3 दिवसांनीच राशी बदलतो. 2026मध्ये 2 सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे फायदेशीर ठरणार आहे. जीवनावर परिणाम होणार आहेत असं या ग्रहाचा खेळ आहे की वृश्चिक राशीच्या लोकांना अनेक सरप्राईज आता देणार आहे. देवगुरु बृहस्पती शुभ प्रभाव वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आर्थिक उन्नतीचे दरवाजे उघडणार आहेत. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, उत्पन्नाचे नवे मार्ग तयार होतील, कर्जमुक्तीचा मार्ग सापडणार आहेत. वृश्चिक राशीचे नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन मिळू शकतं, पगारामध्ये वाढ होऊ शकते, मनासारखी जागा मिळण्याची शक्यता आहे.
प्रायव्हेट सेक्टरमध्ये असलेल्या लोकांना मोठ्या कंपनीकडून चांगल्या पॅकेजची ऑफर लेटर येऊ शकतं. जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध होणार आहेत. सर्व दरवाजे उघडतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन गुंतवणूक आणि नफा मिळवण्याची संधी सतत येत राहणार आहे. व्यवसाय वाढवण्यातही यश मिळेल. ते मोठी डील फायनल करण्यासाठी यशस्वी होतील. परदेशी प्रवास किंवा परदेशाशी संबंधित कामातही वृश्चिक राशीवाल्यांना यश मिळणार आहे. हो बंधू भगिनींनो, जे लोक आयात निर्यात करतात त्यांच्यासाठी तर हे दिवस 2026 म्हणजे सोने पे सुहागा ठरणार आहेत. फक्त एवढंच नाही तर 2026मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना मंगळाची पूर्ण साथ मिळणार आहे, कारण वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ ग्रह संपूर्ण वर्ष वृश्चिक राशीचे असणार आहे. तुमच्यावर कृपा होणार आहे. मंगळाच्या मदतीने तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, तुमची ऊर्जा वाढणार आहे, तुमचा सन्मान वाढणार आहे, निर्णय घेण्याची तुमची क्षमता अजून सुधारणार आहे. तुम्ही अगदी कठीण परिस्थितीही तुमच्या बाजूने करू शकता. कोर्ट कचेरीत काही प्रकरणं चालू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने होण्याची शक्यता आहे. शत्रू तुमच्यासमोर टिकू शकणार नाही. प्रत्येक क्षेत्रात तुमचा दबदबा राहील. तुमचे फॅन फॉलोईंग्स वाढणार आहेत. काही अशा क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल जिथे तुम्हाला यश हवे होते आणि तुम्ही संघर्ष करत होतात. आता तुमच्या यशामुळे तुमचे विरोधकही थक्क होणार आहेत. राजदरबारात तुमचा प्रभाव वाढेल अशी परिस्थिती निर्माण होईल. सरकारकडून काही फायदा दिसून येत आहे. 2026मध्ये शुक्र आणि बुधाची स्थिती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणजेच प्रेमसंबंध सुधारणार, लग्न झालेल्या आयुष्य छान राहील, म्हणजेच वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटेल. आणि जे सिंगल आहे त्यांच्यासाठी 2026 शुभ बातम्या घेऊन येणार आहेत. जे आधीच रिलेशनशिपमध्ये आहे त्यांचे नाते आणखी मजबूत होणार आहे. ज्यांचे लग्न झालेले जोडपे आहे त्यांच्यातील समजूतदारपणा वाढणार, प्रेम वाढेल, सहकार्य वाढेल आणि कोणताही गैरसमज दूर होणार आहे, तो दूर होत चालली जाईल. प्रेम आणि रोमॅन्सचे चांगली संधी मिळणार आहे. तुमच्या पार्टनरसोबत कुठेतरी फेरफटका मारण्याचे योग आहेत, तर आता चांगले प्लॅन बनवा. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना 2026मध्ये शिक्षणात आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचे खूप चांगले योग आहेत. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे त्यांचा काळ फार शुभ आहे. मेहनतीचे फळ नक्की मिळेल. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्नही पूर्ण होणार आहेत. आरोग्याच्या बाबतीत ग्रह स्थिती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फार सुंदर आणि छान असणार. जर काही छोटे मोठे आरोग्याचे त्रास चालू राहतील तर त्यात सुधारणा देखील होणार आहे. तुम्हाला स्वतःला खूप जोशात वाटेल, ऊर्जावान वाटेल, उत्साही वाटेल, पण जोशात वाटेल आणि त्यांना खूप काळापासून ताणतणाव होता त्यांना त्यातूनही आता मुक्ती मिळणार आहे. योग आणि ध्यान केल्यास मानसिक शांतीही मिळेल. तुमच्या सकारात्मक ऊर्जा कायम राहील. वृश्चिक राशीच्या लोकांनी जर नवीन घर किंवा नवीन वाहन विकत घेण्याचे स्वप्न पाहिलं असेल तर ते स्वप्न 2026मध्ये नक्की पूर्ण होणार. उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होत राहतील. पालकांच्या मालकीच्या संपत्तीचा लाभ मिळण्याचे योगही दिसत आहे. मुलांसाठी शुभ इच्छा असलेल्या लोकांसाठी 2026 शुभ वार्ता भेटणार आहेत. घरात गुपित आवाज येऊ शकतो किंवा मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. काही उपायही ऐका. मंगळवारी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून निघण्याआधी अर्धा चमचा मध खाणे. 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी लाभदायक संधी, करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक स्थैर्याचे ठरू शकते, जिथे नवीन अनुभव मिळतील. पण कौटुंबिक ताणतणाव, प्रेमसंबंध चढउतार आणि आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांनाही त्यांच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. प्रवासाची आणि शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे हे वर्ष यश आणि समाधानाचे असणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा लिहिण्यासाठी विसरू नका. तुम्हाला जर खरंच ही माझी माहिती मनापासून पटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये माझ्या वृश्चिक राशीच्या बंधू भगिनींनो श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहा. स्वामींच्या कृपेने असेच 2026 तुमच्या आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावे ही स्वामी चरणी प्रार्थना. धन्यवाद.